शेतकऱ्यांचा विकास झालाच पाहिजे कांद्याला भाव झालाच पाहिजे जिंदाबाद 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 आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा चले जाओ चले जाओ आज नाशिक जिल्ह्यातील नाफेड चे रॅक भरण्यासाठी जे ट्रक नाशिक जिल्ह्यातून जात आहेत ते ट्रक अडवण्याचा पहिला दिवस आमचा या पहिल्या दिवशी आम्ही ड्रायव्हरला आणि नाफेडचे जे गोडाऊन मालक आहेत यांना आम्ही विनंती केलेली आहे की नारळ देऊन आज तुमचा आम्ही सत्कार करतो आहे उद्यापासून हा रस्त्यावरचा नाफेडचा ट्रक दिसला नाही पाहिजे याच्यासाठी ही भूमिका घेतलेली आहे नाफेडचे ट्रक जर भविष्यात रस्त्यावर येऊन आणि शेतकऱ्याला लुटीचा प्रयत्न करत असतील तर आम्ही हा नाफेडचा ट्रक भविष्यात पेटवणारच आहोत आज आम्ही सगळ्या ट्रक मालकांना आणि नाफेडच्या धारकांना विनंती करतो आहोत की उद्यापासून हा नाफेडचे जे ट्रक किंवा नाफेडचे जे क कंटेनर त्या ठिकाणी भरणार आहेत रॅक भरणार आहेत या रॅक उद्यापासून बंदच झाल्या पाहिजे जोपर्यंत माझ्या शेतकऱ्याला उत्पादन खर्चा इतका दर मिळत नाही तोपर्यंत नाफेड आणि एन सी सी एफनी हा उद्योग करू नये आणि नाफेडचे ट्रक माझा नम्रपणे विनंती आहे सगळ्या मालकांना आणि ड्रायव्हरांना की तुमचा ट्रक नाफेडच्या गोडाऊनवर घेऊन जाऊ नका व्यापाऱ्याचे गोडाऊन असतील तिथे खुशाल तुम्ही भरा परंतु आणि गोडाऊनवर भरू नये ही नम्र विनंती मी या ठिकाणी करतो महाराष्ट्रातल्या सर्व संघटना एकत्र येऊन शेतकऱ्याच्या लढत आहे आम्ही अल्टिमेट दिलेला होता की जर नाफेडचा कांदा वादळात आला तर आम्ही ट्रक राहणार नाही तर आम्ही आज इथं हे केलेलं आहे पकडलेलं आहे आम्ही जे मालक आहेत नापेडचे ज्यांनी कांदा खरेदी केलेला ते मालक आणि जे च आपले ट्रक संघटनेचे मालक आहेत त्यांना आणि ड्रायव्हर आहेत आमच्या यांना विनंती केली आज तुम्हाला आम्ही तुमची गाडी जाऊ देतो पण जर आम्हाला उद्या हा ट्रक किंवा बाहेर ड्रायव्हरचा माल गेला तर आम्ही तो पेटवल्याशिवाय राहणार नाही हा आमचा प्रशासनाने हे घ्यावा दखल दखल घ्यावी पुढे जो ट्रक पेटेल त्याला जबाबदार शासन राहील आम्ही राहणार नाही माझी शासनाला विनंती आहे जोपर्यंत शेतकऱ्याच्या चाळीमध्ये शिल्लक माल शिल्लक आहे कांदा शिल्लक आहे तोपर्यंत शासनाने तो नाफेड आणि एन सी सी एफ मार्फत खरेदी केलेला का माल हा बाजारात आणण्याचा मूर्खपणा करू नये आणि परत जर अशा प्रकारची चूक सरकारने केली तर शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून आणि योग्य तो त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे ट्रक जे आहेत या ट्रक मालक चालकांना सुद्धा आम्ही एक निर्वाणीचा इशारा देतोय की आपण कृपा करून नाफेड एन सी सी एफच्या गोडाऊनवर माल घेण्यासाठी जाऊ नये अन्यथा पुढील होणाऱ्या कार्यवाही आपण स्वतः जबाबदार असा जर या गाड्या उद्या आम्हाला रस्त्यावर दिसल्या तर गाड्या आज आम्ही सगळ्या ट्रक मालकांना ट्रक ड्रायव्हरांना विनंती करतोय नाफेडच्या गाड्या जर उद्यापासून रस्त्यावर दिसल्या ही गाडी जी चांगली दिसते आहे ही अजिबात राहणार नाही शेतकरी संघटनेचा आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट्ससाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या